आज आपण झटपट असं टोमॅटोचं सार कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे सात आठ बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी चार त्रिफळं घेतलेली आहेत आणि इथे मी धने घेतलेले आहेत, अख्खे धने घेतलेले आहेत. एक वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, अर्धा कांदा उभा चिरून घेतला आहे वाटपासाठी, आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा टोमॅटो इथे मी वाटणामध्ये घालायसाठी उभा कापून घेतला आहे आणि फोडणीसाठी अर्धा टोमॅटो घेतला आहे आणि अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता आपण सर्वप्रथम काय करणार आहोत, एका भांड्यामध्ये ह्या मिरच्या आपण दोन तुकडे करून घेणार आहोत. त्याच्या त्यांचे तुकडे करून घेतले. आता यामध्ये आपण ही जी त्रिफळं घेतलेली आहेत ती आपण ह्यामध्ये घालणार आहोत. एका टोमॅटोच्या टोमॅटोच्या कढीसाठी मी चार त्रिफळं घेतलेली आहेत आणि एक टीस्पून मी अख्खे धने घेतलेले आहेत. हे सर्व घालून पाणी घालून पंधरा मिनिटासाठी ही मिरची व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे, म्हणजे ती चांगली नरम होते आणि मग बारीक वाटली जाते, म्हणून ती पंधरा मिनटं आपल्याला छान भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हे सर्व वाटण करून घेणार आहोत. आपण हे मिरचीचं वगैरे वाटण करून घेतलेलं आहे. तर आता आपण टोमॅटोच्या साराला फोडणी देणार आहोत. गॅसवरती भांडं गरम करत ठेवलेलं, मीडियम गॅसवरती मी भांडं गरम करत ठेवलेलं, त्यामध्ये मी एक टीस्पून एवढं तेल घालून घेणार आहे. तेल आप तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी सर्वप्रथम कांदा घालणार आहे. कांदा चांगला थोडा लाल व्हायला द्यायचा आहे. मध्येच मी टोमॅटो घालून घेणार आहे. तो फोडणीसाठी मी टोमॅटो ठेवलेला तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो चांगला छान परतायला द्यायचा आहे. फोडणी छान व्हायला पाहिजे. जेवढी आपली फोडणी छान होईल तेवढं आपलं सार सर्वोत्तम होणार आहे. हे बघा, फोडणीतला टोमॅटो जो आहे ना तो एकदम नरम व्हायला पाहिजे. थोडी एक मिनिट आपल्याला फोडणी छान परतून घ्यायची आहे. ही आपला छान नरम झालेला आहे. आता यामध्ये मी हिंग घालून घेणार आहे. हिंग घातल्यामुळे काय होतं, जेवणाला एक वेगळा स्वाद पण येतो आणि जे अन्न आहे ना आपल्याला छान पचतं, त्यामुळे जेवणामध्ये हिंग हा वापरलाच पाहिजे. थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि आता हे जे आपण वाटण करून घेतलंय ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता या भांड्यामध्ये पाणी घालून राहिलेलं वाटण पण आपण पाणी वाटण्याचं त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
एकदम जास्त पाणी आपल्याला आधी ॲड करायचं नाही आहे. हे बघा, आपल्याला थोडंसं खूप जाडसर वाटतंय ना, म्हणून अजून थोडंसं पाणी आपण यामध्ये ॲड करूया. जास्त पातळ करायचं नाही, कारण उकळी आल्यानंतर ते ऑलरेडी पातळ होणार आहे, त्यामुळे आपण आधीच जास्त पातळ करायचं नाही आहे. ते आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान एक उकळी येऊ द्यायची आहे त्याला. साराला आता छान उकळ येऊ लागलेली आहे बघा चारी साईडने कसं. ते आपण हे मालवणी कोकम मी घालणार आहे. टोमॅटोचं सार आहे, टोमॅटोला आंबटपणा असतो, त्यामुळे मी कोकम थोडंसं कमी घालणार आहे. दोन कोकम साधारणतः आपण यामध्ये घालणार आहोत, त्याच्यामुळे आपल्या टोमॅटोच्या साराची टेस्ट एकदम बेटर होणार आहे, त्यासाठी हे घालायला लागतं. आणि छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक उकळ काढून घ्यायची आहे. छान उकळ यायला लागलेली लागलेली आहे, मस्त उकळ येऊ द्यायची आहे त्याला, एक छान उकळी काढून घ्यायची आहे. बघा कलर पण किती मस्त आलेला आहे. तुम्ही छान एक मिनटं उकळून घेतलेली आहे आमटी. आता आपण काय करणार आहोत, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि वरून गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मंडळी, या टोमॅटोच्या साराची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Nita recipe मराठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.